पनवेलमध्ये निवडणुकीचे बिगुल वाजताच राजकीय वातावरण चांगलेच तापले. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेत.
साहेबांच्या बाबतीत जो प्रकार झालाय ना, ती बाई तिथं जेवते, आमची लोक एकत्र गेट टुगेदर करतात आणि नवऱ्याने येऊन इथं मागं घेतलाय.
महापालिकेतून मिळवलेल्या भ्रष्ट पैशांचा वापर करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांची खरेदी केल्याचा खळबळजनक दावा पाटील यांनी केलाय.
तिने काही लेखी दिलेला नाही असं तिचं म्हणणं आहे.
काही उमेदवारांना लाखो रुपयांचे आमिष दाखवून उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
शिला आपण बोलला प्रोव्हिजन नसेल, हा त्यांचा सवाल आमची विनंती आहे 3 वाजे.
घेतलं, काय कारण आहेत सगळे याच्यामागे?
कारण अर्थकारणाशिवाय दुसरं कारण नाही. गेले 8 वर्ष, कारण 5 वर्षाचा टेन्युअर असला तरी अगदी आचारसंहिता लागेपर्यंत परेश ठाकूर या ठिकाणी महापालिकेत कलेक्शनसाठी बसत होते. त्या ठिकाणचा हरामाचा आलेला पैसा या उमेदवार खरेदीसाठी वापरण्यात आलेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार जो महापालिकेत केला त्या पैशानं या ठिकाणी उमेदवारांना फितवलेला आहे. दुसरं कारण याच्या मागं काहीही दिसत नाही.
तुम्ही गेली अनेक दिवस उमेदवार निवडीसाठी लावला आणि त्याच्यानंतर तुमचे उमेदवार जातात, याकडे तुम्ही कसं बघताय? राजकारणाची नेमकी पातळी काय?
निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो की जे प्रकार या ठिकाणी ही मंडळी करायला मागते, आमची परदेशी नावाची उमेदवार आमच्यासोबत आहे, तिच्या सूचक अनुमोदकांना या ठिकाणी आणलं जातं आहे. आमची तरुण मुलगी प्रवीण जाधव यांची ती आमच्यासोबत आहे, तिच्या सूचक अनुमोदकाला या ठिकाणी पैसे देऊन आणलं जातं आहे. या ठिकाणी आयुष्यभर निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेल्या अनिल कुलकर्णी सारख्या शिवसैनिकाच्या पत्नीला या ठिकाणी पैसे देऊन आणलं जातं. याच्यापेक्षा वाईट दुसरं काही असू शकत नाही.